श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे वारं. वारं लागणं, वाऱ्यावर सोडणं, कानात वारं शिरणं हे वाक्प्रचार आपण खूपदा ऐकले आहेत. आपल्या आयुष्यात या वाक्प्रचारानुसार प्रत्यक्ष अनुभवही कदाचित घेतले असतील. मुलांना मोकळीक देणं म्हणजे मुलांना वाऱ्यावर सोडणं नव्हे. सावधपणे दिलेली मोकळीक आवश्यकच असते. झाडाची मुळं खोलवर जाणं हे वाढीसाठी गरजेचं असतं. म्हणूनच बंदिस्त घरात आणि सतत सावली असणाऱ्या जागेत वृक्षाची पूर्ण वाढ होत नाही. त्याला ऊन, वारा, पाऊस मिळालाच पाहिजे. वादळाशी सामना करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये यायलाच पाहिजे. असा वृक्षच सक्षम होतो, मजबूत होतो आणि तोच भविष्यात इतरांना सावली देतो. कोणतंही मूल जन्मतः वाईट नसतं. मुलांचं घडणं बिघडणं हे आपल्या वर्तनातून त्यांच्यावर झालेल्या संस्कारांवर अवलंबून असतं. संस्कार नसतील तर कानात वारं शिरतं, मुलं भरकटतात. आपल्या संस्कारात जर ताकद असेल तर बिघडलेल्या मुलात राहिल्यामुळे तो बिघडण्याची शक्यता राहूच दे, उलट त्याच्यामुळे बिघडलेली मुलं सुधारू शकतात. वारं उलटंही फिरू शकतं. अहो, दुधात मिठाचा खडा पडला तर दूध नासतं हे जसं खरं आहे, तसं दुधात मधाचा थेंब पडला तर त्याचं तीर्थ होऊ शकतं हेही खरंच आहे ना? मी लहान असताना संत गोरा कुंभार हा सिनेमा पाहिला होता. त्यामध्ये एक दृश्य असं होतं की पंढरीच्या वारीला जाता जाता मध्ये गोरोबांकडं क्षणभर विश्रांती घेण्यासाठी बरीच संत मंडळी आलेली असतात. गूळ पाणी घेत घेत सगळ्यांच्या मनसोक्त गप्पा रंगल्या असतानाच गोरोबा आपल्या छोट्या बाळाला घेऊन बाहेर येतात. पाठोपाठ त्यांची पत्नी धावत येते आणि म्हणते, अहो अहो अहो, ऐकलत का? बाळाच्या डोक्यावर एक टोपडं नाहीतर कुंची तरी घालू दे, वारं लागेल त्याला. यावर गोरोबा जोर जोरात हसतात आणि म्हणतात, अगं याच संतांचं वारं लागावं म्हणून लोक किती धडपडत असतात, तरी कित्येकांच्या वाट्याला ते येत नाही. आज आपल्या बाळाचं भाग्य खरंच इतकं थोर आहे, या सगळ्या थोर संत मंडळींचं दर्शन त्याला एकाच वेळेला होतंय, लागू दे त्याला वारं. श्रोते हो, तसं पाहिलं तर या वाक्यात कितीतरी गहन अर्थ आहे. आपली मुलं कशा कशाच्या वाऱ्याला असतात, त्याचे परिणाम काय होतील याविषयी आपण जागरूक असायला हवं. चांगलं काय वाईट काय हे मुलांना कळावं, त्यांचे त्यांना योग्य निर्णय घेता यावेत यासाठी थोडी मोकळीक द्यायलाच हवी. पतंग आकाशात उंच जायला हवा असेल तर ढील द्यावीच लागते, अन्यथा पतंग उंच जाऊच शकत नाही. योग्य वेळी योग्य ढील दिली तर पतंग उंच जातो आणि तो उंच जरी गेला तरी दोर त्याचा आपल्याच हातात असतो.